नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. आज धाराशिव जिल्ह्यात विविध घटना घडल्या. त्यात गेल्या चार ते पाच दिवसापासून तुळजापूर शहरात शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हावा, शेतकऱ्यांवर दबाव आणू आणि कवडीमोल दराने जमीन घेऊ नये यासाठी शक्तीपीठ महामार्गामुळे बाधित होणाऱ्या महाराष्ट्रातील बावीस जिल्ह्यातील विविध गावच्या विविध गावचे शेतकरी यांनी मिळून साखळी आमरण उपोषणाला सुरुवात साखळी उपोषणाला सुरुवात केली या असून आज त्या आंदोलनाचा चौथा दिवस. दररोज विविध गावातील शेतक बाधित होणारे शेतकरी येतात आणि उपोषणाला तिथं बसतात अशी आणि दररोजच्या रोज या आंदोलनाला मिळणारा प्रतिसाद मोठा होत चाललेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या या प्रश्नाकडं राज्य शासन खऱ्या अर्थानं लक्ष देणार की नाही हा प्रश्न आहे. आणि मग जस जर मागणीचा जोर वाढला तर शासनाला यावर गांभीर्यानं विचार करावा लागेल, हेही खरं. आपल्या कार्यकाळात <clears throat> कणखर आणि जनहिताचे निर्णय घेणारे जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी म्हणून ओळख असणाऱ्या सध्या नाशिक विभागाचे महसूल आयुक्त असणारे प्रवीण गेडाम हे आज धाराशिव जिल्ह्याच्या भेटीसाठी आले आहे. आज त्यांचं शासकीय विश्रामगृहावर आगमन होताच महसूल विभागातील निवृत्त माजी निवृत्त नायब तहसीलदार भाई अरुण गोरे, सुभाष पवार, राजीव नाईक नवरे आणि इतर मा माजी आणि आजी महसूल विभागातील कर्मचाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं. प्रवीण गेडाम हे वैयक्तिक गाठीभेटी आणि तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी खास धाराशिव जिल्ह्यात आलेले आहे. सध्या ते नाशिक विभागीय आयुक्त म्हणून काम पाहतात.
सकल हिंदू सं हिंदू संघटनेच्या वतीनं बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूवरील अन्यायाच्या विरोध विरोधात आज कळंब शहर बंद पाळून त्याचा निषेध व्यक्त केला आणि हिंदूंवर बांगलादेशात होणारे अत्याचार, हल्ले थांबवावेत अशा आशयाचं निवेदन <clears throat> प्रशासनाला दिलं. परवा तुळजापूर मतदारसंघातील वरुडा येथे, वरुडा तालुका धाराशिव येथे एका कार्यक्रमासाठी गेलेल्या तुळजापूरचे आमदार, भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यां यांनाही मराठा आंदोलक आंदोलकांनी तुमची मराठा आरक्षणाबाबतची भूमिका काय हे स्पष्ट करा असं म्हणत त्यांच्या कार्य कार्यक्रमात बराच वेळ अडथळा आणण्या आणण्याचा प्रयत्न केला. यावेळी राणा जगजितसिंह पाटील यांच्या तोंडातून एक अपशब्द पण गेला आणि त्यानंतर मात्र या जमलेल्या मराठा युवकांनी तिथं बराच काळ गोंधळ पण घातला. का गेल्या तीन दिवसापासून धाराशिव शहर आणि जिल्ह्यातील काही भागात जो अर्धा पाऊण तास जोरात जोरदार पाऊस येण्याचा क्रम सुरू आहे तो आज पण कायम. आज तर सकाळीच पावसानं अर्धा पाऊण तास हजेरी लावली होती. यामुळं <clears throat> शेतकरी आणि एकूणच ह्याच्यात आनंदाचं वातावरण आहे. इकडं संगमेश्वर ईट नजीकचा मांजरा नदीवरील संगमेश्वर प्रकल्प पूर्ण भरला असून त्याच्या सा भिंतीवरून पाणी खाली येण्यास सुरुवात झाली आहे. त्यातच हा पडत असलेला पाऊस यामुळं सध्या मांजरा नदी काठोकाठ भरून वाहत असल्याचं चित्र कळंब शहराजवळ आपणाला सगळ्यांना पाहावयास मिळत आहे. त्यामुळं <clears throat> जो कळंब, लातूर, अंबेजोगाई या आदी शहरांना पिण्याच्या पाण्यास पाणी आणि कळंब, लातूर तालुक्यातील असंख्य शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या जमिनीसाठी पाणी देणारा म्हणून ओळखला जाणारा मांजरा प्रकल्पातही आता त्याची तिथे जलस जलसाठा बऱ्यापैकी वाढला असून तो जवळपास चाळीस टक्क्याच्याही पन्नास टक्क्याच्याही पार पुढे गेल्याची माहिती आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.